नुकत्याच जाहीर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील रेल्वेच्या वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी 23,778 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर कोकण रेल्वे मार्गाच्या 741 किलोमीटर मार्गाच्या दुपदरीकरणाचा प्रश्न पुन्हा एकदा सध्या चर्चेत आलाय. त्यापैकी रोहा ते वीर हे 50 किलोमीटरचे दुपदरीकरण पूर्ण झालंय. उर्वरित मार्गावर बोगदे वगळून दुपदरीकरण करण्याचा रेल्वे मंत्रालयाचा प्रस्ताव आहे. हे दुपदरीकरण आवश्यक का आहे हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. कोकण रेल्वेचा मार्ग रोहा ते ठोकूर दरम्यान 738 किलोमीटरचा असून त्यावर 68 स्थानकं आणि 4 हॉल्ट स्टेशन आहेत. त्यातला बहुतांश टप्पा हा कोकण विभागात म्हणजेच Maharashtra त आहे, तर गोवा, कर्नाटक, केरळ राज्यांपर्यंत हा मार्ग आहे. हा मार्ग डोंगर दऱ्यातून जाणारा आणि सह्याद्री पर्वतरांगांचा कातळ कापून तयार करण्यात आलाय. या मार्गात 91 बोगदे खणण्यात आले आहेत. या मार्गातील सर्वात मोठा बोगदा रत्नागिरीतील करबुडेचा. या बोगद्याची लांबी तब्बल 6.5 किलोमीटर इतकी आहे. तर 179 मोठे पूल तर 879 छोटे पूल बांधले आहेत. कोकण रेल्वेमुळे रेल्वेला दक्षिणेकडे जाण्यासाठी वेळ वाचवणारा मार्ग मिळाला. त्यामुळे या मार्गावर साऊथच्या गाड्या देखील चालवल्या जातात. मात्र हा संपूर्ण मार्ग एकेरी बांधलेला असल्यानं येथे ट्रेन वाढवण्यावर मर्यादा आहेत. अनेक वेळा मागच्या सुपरफास्ट ट्रेनला जागा देण्यासाठी चाकरमान्यांच्या ट्रेन सायडिंगला लूप लाईनवर टाकल्या जातात. त्यामुळे हा मार्ग दुपदरी झाल्यास या अडचणीवर मात करणं कोकण रेल्वेला शक्य होईल. इतकंच नाही तर गाड्यांची क्षमता जवळपास दुप्पट होईल. गेल्या 2 दशकात कोकण रेल्वेवरील प्रवासी संख्या, रेल्वे गाड्या आणि स्थानकांची संख्या वाढली. मात्र कोकण रेल्वेचं दुहेरीकरण प्रलंबित असल्यानं कोकण रेल्वे प्रवाशांना गैरसोयीचा प्रवास करावा लागतो. हे पाहताच Maharashtra तील एकूण 226 किलोमीटर मार्गाचं दुपदरीकरण करण्याचा प्रस्ताव सध्या मांडण्यात आलाय. यासाठी मलेशियन तंत्रज्ञान वापरण्याची कोकण रेल्वेची योजना आहे. मात्र बोगदे मार्गाबाबत अद्याप अभ्यास सुरू असून या बोगद्याच्या दोन्ही बाजूला पासिंग सेंटर तयार करून बाकी मार्गाचं दुपदरीकरण करण्यावर भर दिला जाईल. कोकण रेल्वेवर सध्या 52 एक्सप्रेस आणि 18 मालगाड्या धावत आहेत. रोहा ते वीर या स्थानकांदरम्यान 50 किलोमीटरचं दुपदरीकरण करण्यात आलंय. जेथे प्लेन टेरिटरी आहे तेथेच दुपदरीकरण शक्य आहे. कोकण रेल्वेच्या उभारणीत भारतीय रेल्वे 51%, Maharashtra 22%, कर्नाटक 15% आणि गोवा 6% तर केरळ 6% इतका आर्थिक वाटा होता. सर्वाधिक वाटा उचलूनही Maharashtra च्या वाट्याला मात्र फार कमी गाड्या येतात. मुंबईशी जोडणारी केवळ एक तुतारी एक्सप्रेस आहे. सावंतवाडी एक्सप्रेस आणि रत्नागिरी फास्ट पॅसेंजर या दोन्ही गाड्या मुंबईपर्यंत न जाता दिव्यापर्यंतच जातात. या उलट गोव्यासाठी 6 तर मुंबई मंगळुरूसाठी 2 गाड्या आहेत. केरळ तामिळनाडूसाठी तर अगणित गाड्या आहेत.
कोकण रेल्वे मार्गावर दररोज 150 पेक्षा जास्त एक्सप्रेस चालवल्या जातात. अशातच मडगाव मुंबई CSMT Vande Bharat express कोकणवासियांना मोठा दिलासा देणारी ठरते. प्रवाशांचा रेल्वे प्रवास आरामदायी आणि वेगवान, आकर्षक व्हावा यासाठी वंदे भारत एक्सप्रेस चालवण्यात येते. वंदे भारत एक्सप्रेस केवळ 7 तास 50 मिनिटात मुंबई ते मडगाव हे अंतर कापते. हा प्रवास अधिक गतिमान करण्यासाठी आता या मार्गाचं दुपदरीकरण करणं आवश्यक झालं आहे. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.